निसर्ग फाउंडेशनचे राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर. लेंगरेत होणार 11 व्यक्तींचा व 3 स्वयंसेवी संस्थांचा सन्मान, प्राध्यापक संजय ठिगळे यांची माहिती. खानापूर तालुक्यातील लेंगरे येथील निसर्ग फाउंडेशनच्या वतीनं महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात कार्यरत व्यक्ती व संस्थांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन प्राप्त नामांकनातून 11 वैयक्तिक व 3 स्वयंसेवी संस्थांची राज्यस्तरीय पुरस्कारासाठी निवड केली आहे, अशी माहिती निवड समितीचे अध्यक्ष प्राध्यापक संजय ठिगळे यांनी दिली. आज पुरस्कारार्थ्यांची निवड यादी जाहीर केली असून यामध्ये पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी दैनिक जनप्रवासचे विटा विभाग प्रतिनिधी प्रताप मेटकरी यांना निसर्ग फाउंडेशनचा राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झालाय. संस्था पुरस्कारासाठी शुभम आउटडोअर ॲडव्हर्टायझिंग कंपनी पुणे, उद्योजक शेखर मते, श्रेयस उद्योग समूह विटा, भारती विद्यापीठाचे ग्रामीण विकास प्रतिष्ठान केंद्र सांगली या संस्थांची निवड करण्यात आली आहे. वैयक्तिक पुरस्कारामध्ये भाऊसाहेब पांडुरंग कदम जीवन गौरव, ज्येष्ठ अभिनेते माधव अभ्यंकर कला, डॉक्टर संदीप डाकवे तात्या पुस्तक साहित्य विभाग, डॉक्टर श्रीनिकेतन काळे वैद्यकीय, प्रताप मेटकरी पत्रकारिता, अजित जाधव सामाजिक, वामनराव घाडगे शैक्षणिक, दीपक मोरे कृषी, शैलजा भिंगार देवे समाजसेवा, पैलवान नाथा पवार क्रीडा कुस्ती, विलास पाटील उद्योग यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी बोलताना निवड समितीचे अध्यक्ष प्राध्यापक संजय ठिगळे म्हणतात की निसर्ग फाउंडेशन ही ग्रामीण भागातील संस्था सातत्यानं लोकसेवेसाठी कार्यरत आहे. संस्थेनं ग्रामीण भागात रुग्णवाहिका सुरू करून आरोग्य क्षेत्रात मोठं योगदान दिलंय. संस्थेच्या वर्धापन दिन निमित्तानं महाराष्ट्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संस्था व व्यक्तींना निसर्ग सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. संस्थेनं प्रस्ताव पाठवण्याचं आवाहन वृत्तपत्र व सोशल मीडियाच्या माध्यमातून केले होते. या आवाहनास मोठा प्रतिसाद मिळाला. पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष प्राध्यापक संजय ठिगळे, सदस्य फिरोज शेख, नवनाथ सगरे यांची नामांकने निवडण्यात महत्त्वाचं योगदान दिले. संस्थेच्या वतीनं लेंगरे इथं पुरस्कार वितरणाचा सोहळा आयोजित करण्यात येणार असल्याचं कार्यवाह डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी सांगितलंय.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.